नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक समाजातल्या उमेदवारांना धमकावलं जातंय, असा गंभीर आरोप माजी आमदार Ramesh Kadam यांनी केलाय. अशी गुंडगिरी आम्ही चालू देणार नाही, अरेला कार्य देऊ, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असेल, असंही कदम म्हणाले.
मोहोळचे स्थानिक काही स्वयंघोषित नेते गुंडगिरी, दहशत पसरवून दडपशाहीच्या मार्गाने या मोहोळ शहरातला जो सर्वात मोठा मतदार आहे अल्पसंख्याक समाज, त्या अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना बोलून बोलून त्यांना धमकावलं जातंय, त्यांच्यावर गुंडगिरी करण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना सांगितलं जातंय की तुम्ही इतर कुठल्याही पक्षाची उमेदवारी घ्यायची नाही. अशा पद्धतीची गुंडगिरी निश्चितपणाने आम्ही चालू देणार नाही. आरेला कार्यानेच उत्तर देणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.